लक्षात ठेवण्यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, जर तुम्हाला शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर दुधात भाजलेले हरभरे घालून खाणे सुरू करा. यामुळे शरीरातील कमजोरी लवकर दूर होईल. नंबर 2, गाजर आणि बीटरूटचा रस प्यायल्याने दृष्टी सुधारते आणि अशक्तपणाही दूर होतो. नंबर 3, मसुराचे सेवन केल्यास अशक्तपणाचा त्रास होत नाही आणि अशक्तपणा दूर होतो. नंबर 4, थोडी हळद मिसळून कोरफड लावल्याने डाग दूर होतात. नंबर 5, गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते. नंबर 6, अशक्तपणा जाणवू लागल्यास काजू खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर 7, पोटातील गॅसपासून सुटका मिळवण्यासाठी पुदिन्याचे पाणी प्यायल्याने गॅसपासून सुटका मिळते. नंबर 8, आठवड्यातून एकदा नारळ पाणी प्या, रंग गोरा होतो. नंबर 9, जर एखाद्या व्यक्तीने जास्त बटाटा खाल्ला तर तो लठ्ठ होतो. नंबर 10, चहासोबत हळद खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होतो. नंबर 11, पाणी पिल्यानंतर वाकू नये, कारण यामुळे पाणी श्वसन मार्गात जाऊ शकते. नंबर 12, जेवल्यानंतर लगेच अंघोळ करणे हानिकारक ठरू शकते. नंबर 13, पोटातील गॅसपासून सुटका मिळवण्यासाठी पुदिन्याचे पाणी प्यायल्याने गॅस दूर होतो. नंबर 14, हरभरामध्ये बडीशेप मिसळून खाल्ल्याने तारुण्य टिकून राहते. नंबर 15, कोशिंबिरीत कोबीचे पाने मिसळून चघळल्याने लघवी साफ होते. नंबर 16, रात्री स्निग्ध आणि तेलकट अन्न खाल्ल्याने व्यक्ती लवकर आजारांना बळी पडते. नंबर 17, वजन कमी करायचे असेल तर लिंबू, कोबी आणि काकडी खा. नंबर 18, जर तुम्हाला खूप मानसिक तणाव येत असेल तर तणाव दूर करण्यासाठी जास्त पाणी प्या. नंबर 19, जेवताना बोलू नये. अन्न नेहमी शांतपणे खावे, जेणेकरून अन्नाला पूर्ण पोषण मिळेल. नंबर 20, जर तुम्हाला ऐकू येत नसेल तर तुमच्या बोटावर खोबरेल तेल लावा आणि कानात चोळा, जेणेकरून तुम्हाला ऐकायला मदत होईल. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.